कामकाजात प्रशासकीय आणि आर्थिक अनियमितता प्रकरणी खानापूर तालुक्यातील करंजे येथील ग्रामपंचायत अधिकारी संभाजी विठोबा चव्हाण यांना निलंबित करण्यात आलं आहे, असे आदेश मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक तृप्ती दोडमिसे यांनी दिलेत. कामात हलगर्जीपणा करणाऱ्यांची गय केली जाणार नाही, असा इशाराही दोडमिसे यांनी दिलाय. ग्रामपंचायतीच्या आर्थिक आणि कामकाजात प्रशासकीय अनियमितता आढळून आली आहे. तसेच वरिष्ठांच्या आदेशाचा अवमान करणे, विहित पद्धतीत निविदा प्रक्रिया न राबवणे, ग्रामनिधीच्या रकमेमध्ये अपहार, कर वसुलीच्या पावती पुस्तकांमध्ये खाडाखोड करणे अशा विविध कारणास्तव चव्हाण यांना निलंबित करण्यात आलं आहे. दोडमिसे म्हणाल्या, ग्रामपंचायतीच्या व्यवस्थापनात पारदर्शकता असायलाच हवी. उत्तरदायित्व आणि कार्यक्षमता या गोष्टींना प्राधान्य दिलं जाईल. कोणत्याही आर्थिक अपहाराला किंवा प्रशासकीय गोष्टींकडे दुर्लक्ष करणाऱ्यांची गय केली जाणार नाही. शासनाकडून येणाऱ्या निधीचा योग्य वापर झालाच पाहिजे. योजनांमध्ये पारदर्शकपणा, अंमलबजावणी आणि ग्रामस्थांच्या हिताचं संरक्षण हे प्रमुख उद्दिष्ट आहे. जिल्हा परिषद मुख्यालय आणि त्या अंतर्गत असलेल्या सर्व संस्थांमधील कर्मचाऱ्यांनी शासनाच्या मार्गदर्शक तत्वांचं उल्लंघन केल्यास संबंधितांवर कठोर कारवाई केली जाईल. ग्रामीण विकासासाठी शासनाकडून मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिला जातोय. मात्र काही ठिकाणी वेळेत निधी खर्च होत नसल्याचं चित्र आहे. मात्र यापुढे निधी खर्चाकडे दुर्लक्ष करणाऱ्यांची गय केली जाणार नाही, असा इशाराही दोडमिसे यांनी दिलाय.